या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल, भारतातील सर्वात मोठं दालन. वधूवरांसाठी लग्नाचा बस्ता, fancy dress material, gents wear, jewellery, shopping, खेळणी व इतर बरेच काही एका छताखाली. या, पहा, विराट खरेदी करा आणि विराट डिस्काउंट मिळवा. विराट मॉल, अक्कलकोट रोड, सोलापूर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी सोलापुरातील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष संजय शिंदे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष गणेश तुपसमुद्रे, प्रदीप लांबतुरे, शहर अध्यक्ष परशुराम मबरुखाने, शहर अध्यक्ष शावरप्पा वाघमारे, बाळासाहेब आळसंदे, महिला शहर अध्यक्षा गौराबाई कोरे, उद्योजक अशोक सुरवसे, युवा उद्योजक सरफराज कांबळे, शशिकांत कांबळे, पत्रकार लक्ष्मण चाबुकस्वार यांसह आदी समाज बांधव उपस्थित होते.